प्राधिकरण संघर्ष कृती समिती च्या माध्यमातून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामध्ये कार्यरत असलेल्या व सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र शासनाने तेवीस मार्च दोन हजार सतरा रोजी जी आर काढला. तत्पूर्वी सोळा मार्च दोन हजार चोवीस तेवीस रोजी दोन हजार सतरा रोजी कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांची वेतनाची व सेवानिवृत्ती वेतनाची जबाबदारी शासन स्वीकारत आहे अशा प्रकारे निर्णय झाला व तेवीस मार्च दोन हजार सतराला जी आर प्रकाशित झाला. जी आर मध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की महाराष्ट्र जीवन प्राधिकरण हे पूर्वीचं शासकीय खातं असल्या कारणाने या खात्यातील कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा देण्यात येत आहे. तसेच महाराष्ट्र शासनाच्या वतीने वतीने वेळोवेळी निर्गमित होणारे सर्व परिपत्रके, सर्व जी आर हे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांना जसेच्या तसेच लागू राहतील अशा प्रकारचं परिपत्रक शासनाने तेवीस मार्च दोन हजार सतरा रोजी निर्गमित केले आहे. आणि ते परिपत्रक निर्गमित केल्यानंतर केवळ महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांना वेतन व सेवानिवृत्ती वेतन हे वेळेवर मिळत आहे. परंतु शासनाने एक एक दोन हजार सोळा पासून जाहीर केलेला सातवा वेतन आयोग हा एक चार दोन हजार सतरा पासून देण्यात आलेला आहे. त्या सातव्या वेतन आयोग हा एक चार दोन हजार सतरा पासून देण्यात येत असताना घरभाडे भत्ता हा सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे देण्यात येत आहे. वाहतूक भत्ता हा पाचव्या वेतन आयोगाप्रमाणे देण्यात येत आहे. अशा प्रकारे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांची खिल्ली उडवण्यात आलेली आहे. सातव्या वेतन आयोगाची थकबाकी जी आहे ती थकबाकी शासनाच्या सर्व कर्मचाऱ्यांना आतापर्यंत चार हप्त्यांमध्ये मिळालेली आहे, परंतु महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांना एकही हप्ता अद्यापपर्यंत मिळालेला नाही. केवळ बोटावर मोजण्या इतक्या काही सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना दोन हप्ते देण्यात आलेले आहेत. अशा प्रकारचा अन्याय जी आर निघाल्यानंतरही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांवर शासनाच्या वतीने होत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण हे खातं पूर्वीचं महाराष्ट्र शासनाचं अविभाज्य घटक होतं आणि त्यामुळं महाराष्ट्र शासनाने हा जी आर काढलेला आहे. महाराष्ट्र जीवन महाराष्ट्र शासन स्वतः मान्य करते की महाराष्ट्र जीवन प्राधिकरण हे खातं पूर्वीचं शासनाचं असल्यामुळेच या कर्मचाऱ्यांची वेतन व भत्त्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली आहे. मग असं असतानाही हा जो तेवीस मार्च दोन हजार सतरा रोजी जी आर काढण्यात आलेला आहे याची अंमलबजावणी का करण्यात येत नाही? आणि त्या जी आर मध्ये जर सर्व काही स्पष्ट आहे तर मग महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांना एक जानेवारी एक जानेवारी दोन हजार सोळा सोळा पासून सातवा वेतन आयोग ला का लागू करण्यात आला नाही? थकबाकीचे जे चार हप्ते शासना शासकीय कर्मचाऱ्यांना देण्यात आले सातव्या वेतन आयोगाचे, ते या कर्मचाऱ्यांना का देण्यात येत नाही? सुधारित घरभाडे भत्ता जो आहे सातव्या वेतन आयोगाप्रमाणे तो का मिळत नाही?
सुधारित वाहतूक भत्ता आहे तो का देण्यात येत नाही? चोवीस वर्षाची कालबद्ध पदोन्नती शासनाने महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांना अद्यापपर्यंत दिलेली नाही. दहा वीस तीस वर्षाची जे आश्वासित प्रगती योजना जे नवीन वेतन आयोगामध्ये दिलेली आहे सातव्या वेतन आयोगामध्ये, ती सुद्धा या कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली नाही. अशा प्रकारचा सर्व अन्याय महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांवर होत आहे. चाळीस चाळीस वर्षाच्या सेवा केल्यानंतर हे कर्मचारी सेवानिवृत्ती होत असताना या कर्मचाऱ्यांना लाखो रुपयाचा आर्थिक फटका बसलेला आहे. हजारो रुपये पेन्शन कमी मिळत आहे, हजारो रुपये पगार कमी मिळत आहे. आणि म्हणून आज या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण संघर्ष कृती समितीच्या वतीने या मुंबईच्या टिळक पत्रकार भवनामध्ये ही जे पत्रकार संघाच्या वतीने ही जी पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे, त्याचं मूळ कारण असं आहे की हा सर्व अन्याय आम्ही सहन करत असता सहन करत असताना शासनाचं लक्ष वेधण्याकरिता दोन जुलै रोजी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील संपूर्ण राज्यातील जवळपास दहा हजार कर्मचारी मोर्चाच्या माध्यमातून हा अन्याय दूर करावा व आम्हाला तेवीस मार्च दोन हजार सतराचा जो जी आर आहे त्याची पूर्ण अंमलबजावणी करून आमच्या मागण्या मंजूर करावा याकरिता आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली.